मला कोल्हे साहेबाच्या आणि सुप्रियाताईच्या जनआक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या दिवशीचा एक किस्सा सांगायचा आहे पिंपरी चिंचवडचा. इम्रान आणि Sagar Tapkir या ठिकाणी त्याला साक्षीदार आहेत. आम्ही पिंपरी चिंचवडच्या नाशिक फाट्यावर चहा घ्यायला सगळ्या युवकांच्या सोबत बसलो आणि एक ८३ वर्षाचे शहा नावाचे गृहस्थ हे तिथं आले आणि त्यांनी बाजूच्या लोकांना विचारलं की हे जे घड्याळाचे गमजे घातलेले पोरं आहेत हे थोरल्या पवारांचे आहेत का हे छोट्या पवारांचे आहेत? तर त्यांना सांगितलं हे थोरल्या पवारांचे आहेत. ते शहा काका आदबीन आमच्या जवळ आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्यात चांगला पोरांना निर्णय घेतला की तुम्ही शरद पवार साहेबाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. आणि आज आमच्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या मुलाला, आमच्या नातवाच्या हाताला जे काम आहे, आज जे 2 रुपये आम्ही कमवतोय हे शहरचे पिंपरी चिंचवड वसलंय, हे शरद पवार साहेबांच्या मुळे वसलंय.
तीच हो त्याची दिवाळी, ना कधी हा थांबला गडी एकटा निघाला, गडी एकटा निघाला, एकटा निघाला.